काढण्यासाठी पोस्ट ऑफिस समोर महिलांच्या रांगा लागल्या.
लाडकी बहीण योजना अखेरकार लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर आली. आता राज्यातील सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पहिला टप्पा हा सुरू करण्यामध्ये येत आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्यासाठी आम्ही पूर्ण तयारी केलं असल्याचं सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं असून आलेल्या माहितीनुसार आता जेवढी रक्कम लागणार होती ती सरकारने मंजूर केली असून आता ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाला आहे तर अशा सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता ऑक्टोबर महिन्याचा आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. म्हणजेच की आता 3000 रुपयांचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला असून आता पहिला टप्पा या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. पहिला टप्पा सुरू करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये सरकारच्या माध्यमातून 12 जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून आता सर्वात आधी 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. जर या 12 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव आलं तर सर्वात आधी तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता म्हणजेच की एकूण 3000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. तर आता सर्वात आधी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली आहे आणि तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात सविस्तर अपडेट. तर अखेरकार आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. सुरुवातीला या ठिकाणी आता दिवाळी बोनस मिळणार असं सांगण्यामध्ये आलं होतं. त्यानंतर भाऊबीज गिफ्ट देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असं सांगण्यामध्ये आलं होतं. मात्र प्रत्यक्षामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नव्हता. आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आली असून तांत्रिक अडचणीमुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी 3000 रुपयांचा हप्ता असेल म्हणजेच या ठिकाणी दिवाळी बोनस आणि भाऊबीज गिफ्ट जमा होऊ शकलं नव्हतं. मात्र अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता दिवाळीनंतर या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला असून या ठिकाणी आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आला आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 15 हप्ते पूर्णपणे जमा झाल्यानंतर आता या ठिकाणी 16वा हप्ता आणि 17वा हप्ता देण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला आहे. म्हणजेच की 16व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 17व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने या दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी वितरित करण्यामध्ये येणार आहेत. सरकारच्या माध्यमातून आता कोट्यवधी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता राज्यातील साधारणतः 2 कोटी 35 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता वितरणाची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येत आहे. डीबीटीच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता पैसे जमा होणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची या ठिकाणी काहीच गरज नाही. आता बघा, ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाला आहे तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. जर तुमच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला असेल तर आता तुमच्या खात्यावरती ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हप्त्याचे या ठिकाणी 3000 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. सरकारने आता या ठिकाणी याद्या देखील जाहीर केल्या असून आता 3 टप्प्यांमध्ये या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत. 3 दिवस या ठिकाणी पैसे वाटप करण्याची प्रक्रिया ही सुरू राहणार आहे. पहिल्या दिवशी 12 जिल्हे, दुसऱ्या दिवशी 12 जिल्हे आणि तिसऱ्या दिवशी 12 जिल्हे, म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे असतील. अशा पद्धतीने 3 टप्प्यांमध्ये या ठिकाणी पैसे वाटप करण्याचा निर्णय जाहीर झाला असून आता 100% लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होणार असल्याची देखील माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता सर्वात आधी म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार सविस्तर जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्या यादीमध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव आलं तर सर्वात आधी तुमच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने 3000 रुपये तुमच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होतील. आता बघा, सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची माहिती देण्यामध्ये आली आहे. आता राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून अखेरकार आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला आहे. आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब म्हटले की दिवाळीला आम्हाला लाडक्या बहिणींना पैसे देणं या ठिकाणी झालं नाही, त्याचं कारण म्हणजे आम्हाला शेतकऱ्यांना पैसे द्यायचे होते. आता बघा, एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत आवश्यकता होती आणि सरकारने शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असून आता लाडक्या बहिणींची देखील नाराजी दूर करण्यासाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. आता बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी बोनस जमा झाला नाही, त्यानंतर भाऊबीज गिफ्ट देखील जमा झालं नसल्यामुळे सरकारवरती लाडक्या बहिणींची आपल्याला तीव्र नाराजी या ठिकाणी बघायला मिळत होती आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता सरकारने पैसे वाटप करण्याची पूर्ण तयारी केली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती देखील या ठिकाणी देण्यामध्ये आली आहे. आता बघा, लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. डायरेक्ट आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून 2 हप्त्यांची या ठिकाणी 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. सरकारच्या माध्यमातून आता अधिकाऱ्यांकडे लिस्ट पाठवण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे वाटप करण्याचे आदेश देखील देण्यामध्ये आले असून आता डीबीटीची प्रक्रिया देखील सुरू करण्यामध्ये येत आहे आणि जशी डीबीटीची प्रक्रिया सुरू होईल तसे लगेच तुमच्या देखील खात्यावरती आता पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. ज्या ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे नियोजन असते अशा सर्व अधिकाऱ्यांना आता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या याद्या देण्यामध्ये आल्या असून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तात्काळ पैसे जमा करण्याचे आदेश देखील आता देण्यामध्ये आले असून आता या ठिकाणी पहिला टप्पा हा 12 जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. पहिला टप्पा झाल्यानंतर लगेच दुसरा टप्पा देखील 12 जिल्ह्यामध्ये आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये देखील 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच की साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा वाटप होणार असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आता कोणते 12 जिल्हे ते देखील मी पुढे सांगणार आहे, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असून आता eKYC करण्याची अट देखील या ठिकाणी सरकारने या ठिकाणी रद्द केली आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना सध्या तरी eKYC करण्याची काहीच गरज नाही. मात्र लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम तरी देखील या ठिकाणी करावं लागणार आहे आणि ते एक छोटंसं काम केलं तरच तुमच्या खात्यावरती आता पैसे जमा होणार आहेत. आता बघा, सुरुवातीला लाडक्या बहिणींना 2 कामे करण्याचे सरकारने सांगितले होते. यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे eKYC करायला सांगितलं होतं. मात्र सध्या तरी eKYC करण्याची गरज नाही. मात्र सरकारच्या माध्यमातून अजून एक छोटंसं काम हे लाडक्या बहिणींना करण्याचं सांगण्यामध्ये आलं आहे आणि ते काम केलं तरच तुमच्या खात्यावरती 16वा आणि 17वा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. तर आता सरकारने लाडक्या बहिणींना कोणतं काम या ठिकाणी करायला सांगितलं आहे आणि सर्वात आधी कोणत्या 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा होणार आहे, सविस्तर यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला. तर आता बघा, सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता संपूर्ण तयारी झाली असून आता बँकेच्या खात्यावरती पैसे वाटप करण्यासाठी या ठिकाणी आता मंजुरी देण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे वितरित करण्यामध्ये येणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली असून आता पहिला टप्पा हा 12 जिल्ह्यांमध्ये सुरू करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता जिल्ह्यांची यादी जर पाहायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून आता पहिला जिल्हा हा बीड जाहीर करण्यामध्ये आला आहे. जर तुम्ही बीड जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच म्हणावे लागेल, कारण की आता पहिल्या टप्प्यामध्ये बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आतापर्यंत 15 हप्ते पूर्णपणे जमा झाल्यानंतर आता 16वा आणि 17वा हप्ता हा बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी लाडक्या बहिणींनो दुसरा जिल्हा जर पाहायला गेला तर या ठिकाणी आता लातूर देखील जिल्हा सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आला असून साधारणतः 100 कोटी रुपयांचा निधी लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. लातूर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना अनेक दिवसांपासून हप्त्याची प्रतीक्षा होती. त्यानुसार अखेरकार आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16वा आणि 17वा हप्ता या ठिकाणी जमा करण्याचे आदेश देण्यामध्ये आले असून आता लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. मात्र आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करण्याचं सांगण्यामध्ये आलं आहे आणि ते काम केलं तरच तुमच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. आता कोणतं काम करायचं तर बघा, हे जे काम आहे ते सर्वच लाडक्या बहिणींना करण्याची काहीच गरज नाही. मात्र ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा लाडक्या बहिणींना हे छोटंसं काम करावं लागणार आहे. आता कोणतं काम करायचं तर लक्षपूर्वक बघत चला. आता तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची तुम्हाला खात्री करावी लागणार आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे एकूण 3000 रुपये फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला एक काम करायचं आहे. ते काम म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे काम करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. आणि सरकारच्या माध्यमातून eKYC करण्याचे देखील काम या ठिकाणी सांगण्यामध्ये आले होते. मात्र सध्या तरी eKYCची प्रक्रिया ही सरकारच्या माध्यमातून स्थगित करण्यामध्ये आली असून आता eKYC न करता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आता बघा, एकंदरीत जर पाहायला गेलं तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तरी सरकारने ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा द्यावा लागत होता. मात्र ऑक्टोबर महिना हा संपत आला असला तरी अद्याप देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा जमा होऊ शकला नसल्यामुळे आता ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. त्यानंतर दुसरं कारण जर पाहायला गेलं तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे या निवडणुकासाठी सरकारला लाडक्या बहिणींची अत्यंत आवश्यकता आहे आणि अशा काही कारणामुळे सरकार आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर करत आहे. आता सरकारवरती लाडक्या बहिणींची आपल्याला तीव्र नाराजी बघायला मिळत आहे, कारण की आता या ठिकाणी सुरुवातीला सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाल्यानंतर लाडक्या बहिणींना दिवाळी बोनसची प्रतीक्षा होती. त्यानंतर या ठिकाणी भाऊबीज गिफ्टाची प्रतीक्षा होती. मात्र प्रत्यक्षामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी बोनसचा 1 रुपया सुद्धा जमा झाला नाही, भाऊबीज गिफ्ट सुद्धा 1 रुपया सुद्धा जमा झाला नाही. अशा काही कारणांमुळे सरकारवरती लाडक्या बहिणींची तीव्र नाराजी आपल्याला पाहायला मिळत होती. आणि आता सरकारच्या देखील लक्षात असा आला आहे की सध्या लाडक्या बहिणींची सरकारवरती नाराजी आहे आणि आता येणाऱ्या काही काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे या निवडणुकासाठी सरकारला लाडक्या बहिणींची अत्यंत गरज असल्यामुळे आता सरकार लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट देण्याच्या या ठिकाणी तयारीमध्ये असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16वा आणि 17वा हप्ता हा जमा होणार आहे. आता बघा, नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता देखील हा लवकर का मिळणार, तर याचं कारण कोणतं आहे, तर आता नोव्हेंबर महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होण्याची देखील या ठिकाणी शक्यता असल्यामुळे आता ऑक्टोबर महिना म्हणजेच की ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता द्यायला उशीर झाला आणि दुसरीकडे नोव्हेंबर महिन्यामध्ये आचारसंहिता आहे, त्यामुळे आता ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 15वा हप्ता जमा झाला आहे तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 17व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने या दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती म्हणजेच की आधार कार्ड ज्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे त्या बँकेच्या या ठिकाणी खात्यावरती या दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. फक्त आधार कार्ड लिंक असल्यास बँकेच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीने म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये अजून कोणकोणते जिल्हे आहेत थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. यामध्ये आता कोल्हापूर असेल, त्यानंतर गडचिरोली, रायगड, अहिल्यानगर, सातारा, पुणे, लातूर, नांदेड, बीड, जालना, धुळे आणि अकोला अशा 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये पैसे जमा होतील. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे असतील. अशा पद्धतीने 3 दिवसांमध्ये 3 टप्प्यामध्ये पैशांचे वाटप करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता नेमका हप्ता कधीपासून वाटप होणार तर लक्षपूर्वक बघत चला. समोर आलेल्या माहितीनुसार नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्येच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच की 1 तारखेनंतर आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता नोव्हेंबर महिन्यामध्येच आचारसंहिता लागू होण्याची शक्यता असल्यामुळे आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे. अशा पद्धतीची ही अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी अपडेट होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.